अळसुंदे येथील 40 आंदोलकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घ्या या मागणीसाठी अळसुंदे येथील आंदोलकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा यांना निवेदन दिलेले आहे. सदरच्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटले आहे की, दहिगाव उपसा सिंचन योजनेतून वाहून जाणारे पाणी नेरले तलावात सोडण्यासाठी अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील पाणी मिळत नसल्यामुळे दिनांक 16/8/2024 रोजी पोलीस स्टेशन करमाळा, तहसील कार्यालय, दहिगाव योजना कार्यालय यांना नेरले अळसुंदे ग्रामपंचायत ठरावासह दिनांक 22/8/2024पर्यंत पाणी न सोडल्यास 23/8/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता रास्ता रोको करण्याचे निवेदन दिले होते. त्याप्रमाणे परिसरातील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले व आंदोलनस्थळी दहिगाव उपसा सिंचन योजनेचे कर्मचारी कांबळे, करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे, 30 ते 35 पोलीस कर्मचारी उपस्थित होते. कांबळे यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या हस्ते नागरिक, सर्व पत्रकार, परिसरातील गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन अशा जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत 10:15 वाजता सुरू झालेले आंदोलन 10:45 वाजता स्थगित करण्यात आले. आंदोलन शांततेत पार पडले व पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी नागरिकांसोबत चर्चा करून चहा घेऊन आंदोलन शांततेत झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानून आंदोलन ठिकाणाहून करमाळाकडे गेले. परंतु 5 वाजता करमाळा पोलीस स्टेशन 40 आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हे गोष्ट करमाळा पोलीस निरीक्षक व पोलीस खात्याला शोभणारी नाही. 10:45 वाजता आंदोलन संपलेले 5 वाजता कोणाच्या सांगण्यावरून तरी गुन्हे दाखल झाले हे सर्व परिसरातील नागरिकांच्या लक्षात आले आहे. सर्व पार्टी, पक्ष, गटाचे लोक आंदोलनात सहभागी होते. मग एका गटाच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल का झाले? पोलीस प्रशासनाने असे खोटे काम करणे योग्य नाही. आम्ही लोकशाही मार्गाने पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करत आहोत. आम्हाला पिण्याचे पाणी न देता आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करूनही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा खोटा गुन्हा त्वरित मागे घ्यावा अशा प्रकारचे निवेदन करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. तरी सदरच्या निवेदनाच्या प्रती सोलापूर जिल्हा पोलीस प्रमुख, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आलेले आहे.
गेल्या 23 तारखेला आम्ही दहिगाव उपसा सिंचन योजनेचे पाणी नेरले तलावात सोडावे आणि ते पण ओव्हरफ्लोचे सोडावे याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. तर संबंधित आंदोलनाची जी आम्ही प्रत दिली होती किंवा संबंधित आंदोलनाचं जे आम्ही निवेदन दिलं होतं ते 16 ऑगस्ट 2024 रोजीच दिलं होतं. पोलीस स्टेशनला दिलं, आम्ही संबंधित विभागाला दिलं, कुकडी डावा कालव्याला, आणि आम्ही त्या निवेदन हे तहसील ऑफिसला सुद्धा दिलं होतं. परंतु ते आंदोलन शांततेत पार पडलेलं असताना सुद्धा, त्या आंदोलनाचे कौतुक ह्या पोलीस बांधवांकडून झालेलं असताना सुद्धा आंदोलन संपल्याच्या 5 तासानंतर खोडसाळ बुद्धीने आमच्या 40 आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. तर ह्या 40 आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या आंदोलकांच्या काही चूक नसताना पोलिसांच्या खोडसाळपणामुळे हे जे गुन्हे दाखल झाले त्याच्या संदर्भात आज आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की बाबा आम्ही रितसर 16 ऑगस्टला जे निवेदन दिलं आहे ते निवेदन पोलीस स्टेशनला पोचलं आहे आणि त्याची प्रत पोलीस स्टेशननी सही शिक्क्या निशी आम्हाला दिली. तरीसुद्धा FIRमध्ये काय लिहिलं गेलं आहे की बाबा आम्ही गोपनीय खात्यामार्फत आम्हाला माहिती मिळाली आणि त्या हिशोबानं आम्ही आलो तर आम्हाला दिसलं की 40 लोक आंदोलन करतायत. तर ही एकदम चुकीची बाब आहे. आम्ही व्यवस्थितरित्या निवेदन दिलं होतं आणि त्याच्याच अनुषंगाने आम्ही आंदोलन केलं आणि आम्ही आमची रितसर मागणी मागितली. गेल्या 28 वर्षात आम्हाला पाणी मिळालेलं नव्हतं. जी योजना आमच्यासाठी निर्माण केली, जी योजनेचा खर्च लोकांच्या टॅक्समधून गेला आणि त्याच्यातनं ती योजना उभी झाली, त्याचं पाणी आम्हाला मिळावं म्हणून आम्ही आंदोलन करायचं नाही का, अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवते. सारख्यावर गुन्हे दाखल होत असतील तर ही निंदनीय बाब आहे. म्हणून आम्ही बाबा PI साहेबांकडे न जाता किंवा त्यांच्या खालच्यांकडे कोणाकडे न जाता DYSP साहेबांकडे याचसाठी आलो आहे की तुम्ही तुमच्या खालच्या लोकांवरती कुठंतरी अंकुश ठेवा. आमच्यासारख्या आंदोलकांवर गुन्हे दाखल करून काही होणार नाही. रितसर निवेदन दिलं आहे, त्याची पोच मिळालेली आहे आणि तसं असताना सुद्धा FIRमध्ये जर असं नोंद होत असेल की नाही आम्ही पेट्रोलिंगला आलो मग आम्हाला तिथे दिसलं आणि आम्ही असं हे केलं, तर हे बाब कशी खोटे हे तर आम्ही सिद्ध करणारच आहोत. पण आंदोलन सोडत असताना स्वतः घुगे साहेब जे आपल्या करमाळा पोलीस ठाण्याचे PI साहेब आहेत, त्या घुगे साहेबांच्या हस्ते त्या संबंधित विभागाकडून आम्ही लेखी पत्र घेतलं आहे आणि ते पत्र घुगे साहेब, आमचे सरपंच असतील, सर असतील, सगळ्यांच्या हस्ते आम्ही घेऊन आंदोलन संपवलं आहे. आणि आंदोलन संपल्यानंतर देखील PI Ghuge साहेबांकडून आमचं कौतुक झालं की बाबा तुम्ही आंदोलन वेळेत संपवलं आणि वेळेत संपवून आंदोलन तुमचा मार्ग बी मोकळा झाला आणि तुम्हाला पाणी मिळण्याचं तुम्ही लेखीसुद्धा आश्वासन घेतलं. एवढं असताना 11 वाजेच्या सुमारास आंदोलन संपलं आणि संध्याकाळी 5 वाजून 51 मिनिटांनी गुन्हे दाखल होत आहेत. हे कुणाच्या सांगण्यावरून होत आहेत ह्याची शहानिशा स्वतः DSP साहेबांनी करावी, ह्याची शहानिशा स्वतः SP साहेबांनी ह्याच्यात लक्ष घालून करावं. आणि असं जर यांनी केलं नाही तर एक येत्या काही दिवसातच आम्ही तहसीलसमोर बसून मोठा मोर्चा काढण्याचं किंवा आमरण उपोषण करण्याचं नियोजन करत आहोत.
आम्ही लोकशाहीच्या मार्गाने पाण्यासाठी आंदोलन करत होतो. पाणी आम्ही पिण्यासाठीच मागत होतो. 28 वर्षापूर्वी दहेगाव योजनेची निर्मिती झाली, परंतु आतापर्यंत आम्हाला थेंब पाणी आलं नाही. आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला ऑफिसला, त्यांनी आमच्या पत्रात दखल कुठली घेतली नाही. त्यामुळे आम्ही 16 तारखेला तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन आणि संबंधित कार्यालय त्यांना पत्र दिलं की 22 तारखेपर्यंत जर पाणी नाही सोडलं तर आम्ही 23ला औषधी फाट्याला रस्ता रोको करणार. आम्ही त्याप्रमाणे त्यांनी पाणी सोडलं नाही, आम्हाला कुठलं संपर्क साधलं नाही. आम्ही 23 तारखेला सर्व लोकांनी रस्ता रोकोचं नियोजन केलं. 10:15 वाजता आम्ही रस्ता रोको सुरू केला आणि 10:45 रस्ता रोको बंद केला. त्यावेळेला रस्ता रोको करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ हजर होतो. करमाळा पोलीस स्टेशन 30-35 पोलीस कर्मचारी, स्वतः पोलीस निरीक्षक घुगे साहेब हजर होते. त्यांनी आम्हाला विनंती केली, तुम्ही आंदोलन बंद करा. त्यांनी ते कांबळे साहेबाला सांगितलं, तुम्ही ह्यांना लेखी देऊन टाका, आणि त्यांनी लेखी दिलं आम्हाला आणि आम्ही आंदोलन स्थगित केलं.
यानिमित्त मला एक सांगायचं, आतापर्यंत करमाळा तालुक्यात किती आंदोलन झाली, आजपर्यंत किती लोकांना तुम्ही गुन्हे दाखल केले, आमच्यावर गुन्हा दाखल का होतो आहे? आम्ही काय कुठल्या चुकीच्या पद्धतीने मागणी करतो का? आम्ही पिण्यासाठी पाणी मागतो आहे. सोलापूरला अतिरिक्त पाणी गेल्यावर सोडलं पिण्यासाठी नावाखाली कितीतरी, आम्ही पाणी किती मागतो आहे? फक्त पिण्यासाठी पाणी मागतो आहे. आम्हाला पाणी देतो, तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करता. आम्ही तुम्हाला सर निवेदन देऊन पोच घेतलं आहे आमच्याकडं, तरी पण तुम्ही काय सांगता FIRमध्ये की आम्हाला बाहेरून माहिती मिळाली, आम्ही माहिती मिळाली, आम्ही तिथे गेलो असतो, 40 लोक आंदोलन करत होते आणि 10:45 आंदोलन संपलं असताना 5:45ला गुन्हा दाखल होतो. हा गुन्हा दाखल तुम्ही कोणा सांगून केला हे पण सगळ्या लोकांना समजतं आहे. यासाठी आम्ही पुढे
आता जे आपण सांगितलं की बाबा 6 तासांनी, 5 ते 6 तासांनी तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, कुठेतरी यातमध्ये राजकीय सूडबुद्धीनं दाखल झाले वाटते.
हो, एका गटाचे त्यामध्ये नाव वगैरे जातात तालुक्यातल्या आणि बाकी लोकांची नावं घेतात, हे आम्हाला सर्व समजतं आणि सर्व नागरिक एक गोष्ट सांगायला समजायला लागली. त्यामुळे ह्या विषयाचा पुढे त्या संबंधित सांगणाऱ्याला किंवा गुन्हे दाखल करणाऱ्याला याचा फटका बसणार आहे निवडणुकीत. पण अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचं ऐकून न ऐकता हे आमचा गुन्हा मागे घेतला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि गुन्हा मागं न घेतला तर आम्ही तीव्र आंदोलन करणार याविषयी.
पुढे मंत्रालयीन स्तरापर्यंत काय आपली काय
आम्ही आत्ता DYS ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही SP Solapur यांना निवेदन देणार आहे आणि गृहमंत्री पण निवेदन आम्ही देणार आहे याविषयी की हा खोटा गुन्हा आहे, हा मागे घेतला पाहिजे.
दहिगाव उपसा जलसिंचन योजनेचं आमच्या हक्काचं पाणी, हक्काचं पाणी हे उजनी धरणातलं अतिरिक्त जी पाणी आहे ते पाणी आणि आमच्या हक्काचं पाणी ही संबंधित खात्याच्या उपविभागीय अधिकारी कुकडी डावा कालवा उपविभाग क्रमांक 12 ह्या मागणीचं निवेदन त्यांना दिलं होतं. त्याचबरोबर तहसील कार्यालय करमाळा, पोलीस निरीक्षक करमाळा पोलीस स्टेशन यांना आम्ही रितसर नियमानुसार निवेदन दिलेलं होतं. तरीसुद्धा राजकीय सूडबुद्धीतून आमच्या अळसुंदे गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी किंवा इतर सर्व प्रतिष्ठित लोकांवर राजकीय सूडबुद्धीतून एक गट जर सोडला, बाकीच्या तिन्ही गटाच्या लोकांवर राजकीय सूडबुद्धीतून हे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. आमच्याकडे रितसरची जी पोच आहे पोलीस स्टेशनला दिलेली, संबंधित खात्याला दिलेली, तहसीलला दिलेली. आणि पोलीस म्हणतात की आम्ही पेट्रोलिंगला आलो होतो. पेट्रोलिंगला 40 पोलिसासह PI स्वतः साहेब येतात. पेट्रोलिंगला असं का होतं का? पेट्रोलिंग एवढा संपूर्ण पोलीस स्टेशनची टीमच घेऊन पेट्रोलिंग असते का? आमच्याकडे रितसर त्याची पोच आहे. आम्ही रितसर लोकशाही मार्गाने आंदोलन केलेलं आहे, पण काही राजकीय सूडबुद्धीतून आमचं हे आंदोलन दडपण्याचा राजकीय लोकांनी पोलीस प्रशासनाचा दबाव आणून हे आंदोलन चिघळवण्याचा किंवा दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता जे निवेदन दिलं आहे त्यासाठी म्हणजे अधिकाऱ्यांना माहिती असतो.
आता आम्ही अधिकाऱ्याला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा, पोलीस निरीक्षक करमाळा पोलीस स्टेशन, गृहमंत्रालयात देणार आहोत, यांना निवेदन देणार आहोत. हां, जिल्हा पोलीस प्रमुख सोलापूर ग्रामीणला बी दिलेलं आहे.